अजित पवार गटाचे बबन शिंदे सुद्धा शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा सुरू.
हे बघा, निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल, कोणी त्यांच्याकडे जाईल, ये तो चलता है भाई. बस में तिकीट नहीं मिला तो दूसरे बस में बैठते हैं, तसं चालतंय. आता त्यांचं काम आहे. jalgaon जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये सरसेनापती जे बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि jalgaon चं नाव घ्यायचे, त्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत. किती जागा लढतात हे मला माहीत नाही आहे.
भाऊ, चर्चा आहे की देवकर आप्पा जे आहेत ते शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या त्या शिवसेनेच्या या मार्गावर असून jalgaon ग्रामीणमध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत, अशी चर्चा आहे.
मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी, मला आनंद आहे. काही लोक मलाच गद्दार म्हणत होते, आता तिकीट मिलने के लिए कई लोग पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप? हाँ, ठीक है. आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे. गल्ला होता, वापरता नाही आला, ते दाढीवाल्या एकनाथ शिंदेने वापरला आहे, देवेंद्रजींनी वापरला, अजितदादांनी वापरला आहे. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. एवढे महामंडळ जे समाजाचे होते ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही. सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत, एक मुख्यमंत्री आहे की जो 2 वर्षामध्ये 14 वेळेस jalgaon जिल्ह्यामध्ये आला, रेकॉर्ड आहे हे, आणि 15 वेळेस 8 तारखेला येत आहेत. ठीक आहे. सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे, काम करणारे उपमुख्यमंत्री आहे, गरगर गरगर फिरणारा मुख्यमंत्री आहे आमचा, त्यामुळे जलते है सब लोग उस पे. हाँ.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.